या घडीची सगळ्यात मोठी बातमी, पिंपळवाडी शिवारात पुन्हा चोरट्यांचा धुमाकूळ. गेल्या काही दिवसापासून पिंपळवाडी व पिंपळवाडी परिसरातील नागरिकांच्या मनात एक धास्ती उभी राहिलेली आहे. हा जो चोरट्यांचा प्रकार होत आहे, दिवसेंदिवस हा प्रकार वाढतच आहे. आजही त्याच प्रकारे त्याच पद्धतीने 7:30 ते 7:45 या दरम्यान एकुरका रोड ते पिंपळवाडी शिवारात असा अनुचित एक प्रकार घडला. एकुरका रोड ते पिंपळवाडीकडे येत असताना एका वयोवृद्ध माणसाला 6 चोरट्यांनी शिवीगाळ व मारहाण करून स्वतःची गाडी घेऊन गेले. असा प्रकार इथून पुढे होऊ नये यासाठी shirdi व राहता पोलीस स्टेशनने या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर चोरट्यांना जेलबंद करावे ही पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती. साईबाबा संस्थानचे कर्मचारी व तसेच गावातील काही मंडळी अनेक कामासाठी बाहेर जात आहे. या सर्वांना या गोष्टीचा खंत व्यक्त होत आहे.
गाडी घेऊन जायले. हा बाबाची गाडी काय ते काय दारुडे ते फक्त लुटारे ते आले आले त्यांची वगैरे तापस गाडीवर होते. हे अडवली माझी मोटरसायकल.
माझ्या मागे तिघे जण होते.
तिघे जण मी म्हटलं
पहिले shirdi रोडला व्हायचं, आता इकडे व्हायचं.
त्यांना बी अडवलं ना. त्यांना धमकी केली आणि त्यांनी सांगितलं आम्ही एकटीच होते बा, असं ते म्हणले.
मी माझं भाऊ मी काय म्हणतो, तुझे भाऊ, तुझे भाऊ, नमस्कार.
हा मग 100% ओळखी. 100%
मी काय म्हणतो, इथं तुम्हाला आता तुम्ही आता किती वेळ झाला बरं ही सगळी गोष्ट होऊन?
एक तास झाला.
बरं, तुम्ही कोणत्या गावचे?
गणेश.
बरं, आता का तुमची गाडी बिडी कोणती होती?
मित्राचे वडील होते गणेश नगरचे आमचे.
प्लॅटिना होती.
कुठे तुमची गाडी?
माझी गाडी नेली त्यांनी.
नेली?
हॅलो, कुठे गेले नेमकी ती? गेली कुठे?
इकडे गेली. हा,
तिकडे गेले का?
तुमची गाडी घेऊन गेली का?
हा.
नंबर बिंबर काही माहिती आहे का?
अहो मी नंतर तुम्हाला सांगता, मी आहे ना इकडं पळालो तर मला पाहून कोणी थांबत सुद्धा नव्हतं, कारण त्यांना असं वाटत असेल की बा दारुडा आहे किंवा लुटारू आहे बा असं. मग मी आहे ना ते तिकडून पार मधल्या रोड नाही का तिथपर्यंत पळत गेलो. म्हटलं परत मार खाण्यापेक्षा बा पळत गेलो, म्हटलं कुठेतरी आपण लपा वाचून जाऊ दे म्हटलं. मी परत ते सगळे गेल्यानंतर मी एकटा आलो पाहिजे. तर मी बऱ्याच जणांना म्हणलं हेल्प हेल्प, पण कुणी थांबत नाही. मी इथे गेलो शेडवर. मग शेडवर गेलो तर तिथं नंबर दाबतोय, पण त्या बाबाचा मोबाईलच लागत नाही, लागतच नाही. ते कारण म्हणजे नाही एवढं एवढं आहे.
एकटेच होते तुम्ही?
हा, एक हा, ठीक आहे. मग नंतर मग श्यामा
हा, इथं. इथं मागं राहता. तुमची गाडी घेऊन गेली.
इकडे गाडी.